हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे भोगी. भोगीनिमित्त तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
मध्ये मिक्स भाजी उकडून घेतलेली आहे. गाजर, वांगं, शेंगदाणे, वाटाणे, वरणे हे सगळं उकडून घेतलेलं आहे. म्हणजे भाजी चांगली होते आपली. 3 शिट्टे दिलेले आहे त्याला.
भोगीची गरमागरम इथं भोगीची भाजी तयार आहे, बघू शकताय तुम्ही. उकडली आणि जास्त फोडणी टाकलेलं आहे. ऑलरेडी शिजलेलंच होतं, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. जिरे मोहरीची फोडणी दिली, शेंगदाण्याचं कूट घातलं, थोडीशी साखर घातली आणि थोडंसं लाल तिखट घातलं. तर इथं अशा प्रकारे आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे.
अशा गरमागरम भाकरी, लोणी, भोगीची मिक्स भाजी आणि खिचडी भात, तांदूळ, मुगाची डाळ आणि शेंगदाणे घातले आणि गाजर घातले इथं. आता याचा नैवेद्य दाखवायचा देवाला, तर नैवेद्य दाखवून घेते. तुमच्याकडे काय बेत असतो ते नक्की सांगा.
जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.